हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? छान, मी पण छान. तर आता तुम्ही बघताच आहे, नवरात्रीची सगळीकडे तयारी चालू आहे सगळ्या बायकांची. पुरुषांना त्याची काही झळ नाही आहे, बऱ्याच ठराविकच असतात जे मदत करतात बायकांना. पण चला, आमच्या घरात तर मदत करणारे पुरुष नाही आहेत, तर बायकांचीच लगबग चालू आहे सगळ्या कामांची. तर सगळीकडे कपडे आणि भांडीच दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे पहा, सगळे कपडे असे दारावर, खिडक्यावर आणि वातावरण सगळं पावसाचं झालेलं आहे. पाऊस पडून गेला आहे पूर्णपणे, त्यामुळं इथे वाळण्याचा काही चान्सच नाही आहे बाहेर. त्यामुळं घरातच जिथे जागा भेटेल, जिथे लटकवायला भेटेल तिथे कपडे सुकायला टाकलेले आहेत. तर मी पुढचं दाखवते. आज किचन आवरायला काढलं आहे आम्ही, बाकी विशेष काही नाही. चला चला, मोठ्या मुलीने सगळं पोटमाळा आवरलेला आहे. सासूबाईंची लगबग चालली आहे. हे दिवे आम्हाला वर्षभरासाठी खालीच ठेवायचे आहेत नेहमीसाठी. हे सगळं पुसून घेणं चाललंय मोठ्या मुलीचं. छोट्या मॅडम आत्ता स्कूलमधून आल्या. अशा पद्धतीने मगाशी मी पसारा दाखवला होता, आता सगळं आवरून झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि त्यात आता दुपारची भाजी पण करायची, आम्हाला भूक लागली आता खूप. असं चालू आहे एकंदरीत सगळ्या गोष्टी. आणि ही एवढी भांडी आम्हाला न लागणारी निघली. हे आहे मिक्सर ग्राइंडर, जे की चालत नाही आहे आता. तरी 2 वर्ष आम्ही ते वर ठेवत होतो, घासायला काढत होतो. हे ॲल्युमिनियमची तेलाची किटली, हा रवी, हा पण आता लागत नाही आहे. ही सगळी तांब्याची भांडी, 5-5 6-6 तांबे होते, मग त्यातले 2-2च ठेवले. हे जुन्या काळातलं फुलदाणी.
ही खिसणी पण 2-3 होत्या. हे वाडगे, ही कळशी जुन्या काळातली, असं सगळं सामान ठेवलं आहे आम्ही.
हे शिफ्टिंगमध्ये असं झालं का? आपलं असं नव्हतं का?
हो, हे शिफ्टिंग झालं आमचं तेव्हा असं थोडं मेनचटलेलं नाही, सॉरी, वाकलंय, आपट धोपट झालेली दिसते त्याची. अशा पद्धतीने एवढा पसारा आम्ही साईडला काढलेला आहे. हा ट्रे, हे काचेची भांडी, हा ग्लास तो खूप छान आहे, हे पहा मस्त वाईन ग्लास, मस्त अशी वाईन प्यायची. आपण पित नाही ना पण लेडीज, ठीक आहे चला. आणि ही पक्ष्यांची लगबग चालू आहे, पाऊस येतोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे पुण्यामध्ये. हे पहा. आणि हा आमचा पसारा बऱ्यापैकी अजून आवरायचा राहिलेला आहे. हे आमचे फ्रूट्स आहेत. हे माझ्या छोट्या मुलीने ड्रॉइंग काढलेले आहेत. हे पहा, राधाकृष्ण आणि मोर. आणि हे गणपतीच्या डेकोरेशनला तुम्ही बघितलंच असेल, शंकर महादेव आणि पार्वती देवी. हा चौरंग होता वरती ठेवलेला, गणपतीच्या वेळेस आम्हाला सापडला नाही, तो आत्ता सापडला. आता हा पण वरती ठेवतोय आम्ही. हा चांदीचा करंडा आहे, हा पण आत्ताच सापडला सामानामध्ये. बऱ्याच गोष्टी आपल्याकडे असतात पण वर ठेवलंय, बाजूला ठेवलंय असं म्हणून सगळंच आपण ठेवून देतो वरती, आणि जेव्हा गरज असते तेव्हा सापडत नाही. तर आता आम्ही काय केलं आहे, ज्या दिव्याच्या वेळेस आपल्याला दिवे लागतात सगळीकडे लावायला, आणि काय म्हणतात ते, पाडव्याच्या वेळेस आपल्याला मोठा तांब्या लागतो, तबक लागतो. तर ह्या गोष्टी आता सगळ्या आम्ही एका मोठ्या डब्यात घालून ठेवल्यात, म्हणजे वर्षभर जे काय लागेल त्या डब्यातून ते काढायचं, म्हणजे दुसरं काही शोधाशोधच नको. सासू म्हणेल मी नाही ठेवलं, सून म्हणेल मी नाही ठेवलं, मुली म्हणतात माझा काही संबंध नाही त्याच्याशी. असा दरवेळेसचा तो वाद असतो आमचा, काय कुठं ठेवलं कसं ठेवलं याच्याविषयी. तर मग आता ह्या गोष्टी आम्ही बऱ्यापैकी लक्षात ठेवून ठेवून आता वरच ठेवलेल्या आहेत. तर चला, असा हो आहे आपला हे सामान आवरून ठेवलेलं आहे. काल ही कपाटं आवरली सगळी. हे छोट्या मुलीला भेटलेले सगळे मेडल्स आहेत. अशा पद्धतीने हे तिचं तिचं कपाट आहे. आणि राधाकृष्णाची जी आपल्याला फ्रेम दिसते ती मोठ्या मुलीची इंटर्नशिप झाली होती इंजिनिअरिंगची, त्यावेळेस तिथं त्याला इस्कॉन टेम्पलची तिची इंटर्नशिप होती, त्यावेळेस तिला ते गिफ्ट दिलेलं आहे त्या लोकांनी. तिथे सगळं श्रीकृष्णाचंच असतं. हे आमची रोजची औषधं, सासू सासऱ्यांची जी काय असतील ते गोळ्या औषधं. आणि हे आमचं जुनं सामान डेकोरेशनचं, जे की खूप छान आहे. हे पहा. आणि ह्या गोळ्या औषधं आहेत जे की बाटली वगैरे रोज लागतं. हे छोट्या मुलीने तिची क्रिएटिव्हिटी केली होती. आणि हा रेडिओ जो की बंद आहे सध्या, चालू नाही आहे. इकडे पण पहा शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, गणपती बाप्पा आहेत, तुकाराम महाराज आहेत. हे बालाजीचं कोणीतरी आम्हाला गिफ्ट दिलं होतं, छान मूर्ती आहे ही खूप, तिरुपती बालाजीची. हा आमचा डॉगी आहे छोट्या मुलीचा लहानपणीचा. ही राधाकृष्णाची फ्रेम आहे, नाही कृष्ण आणि त्याचे सखे सोयरे आहेत, तर त्यांची पण फ्रेम तिला मोठ्या मुलीलाच दिली होती इंटर्नशिपच्या वेळेस. हे पहा अँटिक पीस किती छान आहे, हा खूप वर्षापूर्वीचा आहे, खूप सुंदर असा आहे. दोन बर्ड्स आहेत आणि टेलिफोनचं त्यांना हे केलेलं आहे. आणि हा पक्षी बघा कसा छान बघतोय आपल्याकडे. ऑब्वियसली तो नकली आहे. ही छोट्या मुलीची बार्बी खेळायची. ही राधाकृष्णाची मूर्ती आहे, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, उंदीर मामा, विठ्ठल रुक्मिणी, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, हे सगळे गणपती बाप्पा आहेत. अशा पद्धतीने हे सगळं छान. हे माझे मिस्टर आणि त्यांची बहीण, त्यांच्या काळातले ब्लॅक अँड व्हाईट फोटो. मेणबत्ती एक ठेवलेली असते, ते नेलकटर हाताशीच असतं, बॅटरी कधी लाईट गेली तर. आणि हा दिवा लाईटचा आहे, बंद पडला आहे आता हा, नाही चालू आहे, चालू आहे, चालू आहे तो पण. अशा पद्धतीने आत्ता मी तुम्हाला हे शोकेस दाखवलं सगळं. आणि पाऊस खूपच जोर, पावसाचा वेग खूप वाढला आहे, जोरदार पाऊस येत आहे. हे पहा, हा मेन रोड आहे आमच्या इथला.
ह्या छोट्या मॅडम शाळेतून आल्यात आत्ता. हाय. डोकं भिजलं त्यामुळे त्यांनी आंघोळच केली. आणि हे आमचं लव बर्ड्स. हाय पिलू, पिचुली, हाय पिलुडी. बघ तुला कोण बघतंय, बघ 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 बघ. हाय सगळ्यांना. हाय पिलू. ते कॅमेरा जिथे येईल तिथे ते बघतोय आपल्याला. चला, तर हे आईंनी भांडी वगैरे घासून ठेवली होती सगळी. माझं लाईव्ह चालू होतं तेव्हा फोनवर. मग त्यांना म्हटलं थोडासा आराम करा, मी बाकीचं काम करते असं म्हणून मी भांडी लावायला घेतली, पुसून पण ठेवली होती. नंतर आल्या छोट्या मॅडम आमच्या. मग त्यांना हवं होतं फ्रीजमधलं दूध, केळी, त्यांना पंचामृत करायचं होतं. मग तिचं चाललं होतं हे आहे का ते आहे का. तर सुदैवाने सगळी फळं घरात होती आज सगळे, म्हणजे त्याच्यासाठी केळंच लागतं म्हणा. मग तिने केळी घेतली. त्यानंतर तिचं तिचं सुरू झालं, तिचं तिनेच केलं सगळं. मला मध्ये मध्ये थोडीफार मदत पण केली तिने. आणि माझं शोकेसचं सामान लावायचं चालला होता विषय. अशा पद्धतीने ही थोडीफार कामं सगळी राहिलेली केली आम्ही दोघींनी. छोटीला माहिती नव्हतं मी कॅमेरा ठेवला आहे तिथे. मग अशा पद्धतीने चालू झाली कामं आमची आणि शेवट झाला हा सगळा. तर ह्या पातेल्यामध्ये सगळे काचेची भांडी होते शोकेशमधली, ग्लास, ग्लास, छोटे ग्लास, मोठे ग्लास, चमचाचं होतं पुन्हा. शोकेस छोटंच केलं आहे फक्त ग्लाससाठी आणि डिशेससाठी. बाकीची सगळी भांडी वर ठेवलेली आहेत. तर अशा पद्धतीने माझं आवरून झालेलं आहे आणि हा ब्लॉग इथेच संपतो आहे.
भविष्यात कसं भारतात काय प्रगती करत?
धन्यवाद.